आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
निपाणी तालुका कामगार निरीक्षक नागेश कळसन्नावर लोकायुक्तांच्या जाळ्यात. सरकारच्या कडक सूचना आणि लोकायुक्तांसह विविध तपास यंत्रणांच्या सततच्या कारवाई असूनही सध्या लाच घेणाऱ्यांना प्रशासनाचे भय उरले नाही. याचे चित्र आज निपाणीत पाहायला मिळाले. आज एका मोठ्या कारवाईत लोकायुक्त पथकाने निपाणी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर धाड टाकली आहे. निपाणी तालुक्याचे कामगार निरीक्षक नागेश यल्लाप्पा कळसन्नावर यांच्यावर लोकायुक्त विभागाच्या पथकाने सोमवारी सायंकाळी 7च्या सुमारास छापा टाकून कारवाई केली. बोरगाव येथील पान मसाला कारखानदाराकडून कागदपत्राच्या पूर्ततेसाठी 10,000 रुपयांची लाच घेताना ते पथकाला रंगेहात आढळून आले. त्यानुसार पथकाने कळसन्नावर यांच्यावर कारवाई करून त्यांची हिंडलगा कारागृहात रवानगी केली. या कारवाईमुळे शासकीय अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. लोकायुक्त पथकाने आज सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात पोहोचून कामगार निरीक्षक राजेश कळसन्नावर यांना 10,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. भ्रष्टाचार कायद्याच्या विविध कलमांखाली त्यांच्यावरही कारवाई करण्यात आली आहे. लोकायुक्त विभागाचे उपअधीक्षक DSP Bharat Reddy यांनी या कारवाईची माहिती दिली. Bureau report, Janshakti news, Nipani.